आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrushnvike पाटील या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे दोन्ही दक्षिण उत्तरचे खासदार आणि स्टेजवर असणारे सर्वच त्या ठिकाणी आजी माजी आमदार, सर्व पक्षाचे अध्यक्ष, घटक पक्षाचे सर्व प्रमुख आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे महाआघाडीचे सर्व कार्यकर्ते, आवड नाही या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे जिल्ह्यातून आलेले सर्व महाआघाडीचे सर्व महा महाआघाडीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजचा काय हा जो काय महा आघाडीचा जो काय मेळावा होतोय महायुतीचा महायुतीचा काय हा मेळावा जो काय होतोय ते मला असं वाटतं राज्यामध्ये सरकार आल्यानंतर हा प्रथमच मेळावा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होतोय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री radhakrushnvike पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार आलं, सत्ता आली आणि मग त्या सत्तेच्या माध्यमातून आज आपण पाहतो का महायुतीचा हा पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मेळावा होतो. आता ह्या मेळाव्यामध्ये जर कार्यकर्ते जर आता एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाले त्याबद्दल आपल्या सर्वच महायुतीच्या कार्यकर्त्याला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण का मला असं वाटतं का आता पाय आतापर्यंत प-, मला असं वाटतं दोन हजार एकोणीसच्या ज्या काही विधानसभा, लोकसभेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा इतर निवडणुका झाल्या त्या निवडणुकीपासून तर आतापर्यंत मला असं वाटतं एकमेकांनी एकमेकाचं कधी मला असं वाटतं तोंडही पाहिलं नसेल. परंतु आज मात्र राज्यामध्ये सरकार आल्यानंतर, सत्ता आल्यानंतर पहिल्यांदाच मला असं वाटतं आपल्याला सगळ्याला एकत्र येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करावं लागत आहे. आता मी पाहिलं का प्रत्येकाचा आपण पाहिलं का पक्षाचा नेता उठल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पक्षाची मला असं वाटतं का मेळाव्यात घोषणा देण्याचं काम केलंय. तर मी आपल्याला सांगू इच्छितो का आता पक्षाचं नाव घेऊन काय कोणी घोषणा देऊ नका. कधी काय घडलं कधी कुठं कोणाला जावं लागेल याचं काय कुठल्याच प्रकारचं कोणाला काय काय सांगण्याचं काम काय करता येत नाही.
इकडं हो बरं थोडं.
म्हणून तुम्ही आज आता पाहा, ही तुम्हाला मला कोणाला काही माहिती नसण्याचं काही कारण नाही. म्हणून आज आपण ही जी काय महायुतीची काय मिटिंग घेतो, बैठक घेतो, ते आपल्याला माहिती आहे का ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत प्रत्येक गावामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारच्या सत्तेसाठी आपण संघर्ष करण्याचा प्रत्येकाने केलं, प्रयत्न केला.
मग आता ज्या पक्षाला आपल्याला माहिती आहे का आपली ग्रामपंचायत आली पाहिजे सोसायटी आली पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समिती आली पाहिजे नगरपालिका आली पाहिजे याच्यासाठी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी प्रयत्न केला संघर्ष केला. आणि आज मात्र आता आपल्याला सगळ्यालाच आपल्याला माहिती आहे का एकत्र यावं नाही यायचं काम करावं लागलं. त्यामुळे एकमेकांबद्दल आपल्याला माहिती आहे का आता एकत्र लगेच एका दिवसामध्ये आल्यानंतर काही लगेच सगळ्या त्या ठिकाणी एकमेकाचा जो हे मतभेद झाले ते मला असं वाटतं का आता लगेचच त्या ठिकाणी काय मला असं वाटतं संपण्याचं काम होणार नाही. परंतु मी आपल्याला सगळ्याला एक विनंती करतो आता मागच्या आपण तीन वर्ष राज्यामध्ये सरकार नव्हतं सत्ता नव्हती. तो काळ आठवा. आणि आज राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे का सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर त्याचे परिणाम काय होतो? हे प्रत्येक कार्यकर्त्याला लक्षात येण्याचं काम होण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. कारण का आपण जिल्हा परिषदमध्ये एकमेकाशी संघर्ष केला ग्रामपंचायत सोसायटीशी एकमेकाशी संघर्ष केला आणि आज आता आपल्याला माहिती आहे का राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रभर आपल्याला मेळावा घेण्याचा आणि आपल्याला आदेश देण्याचं काम केलंय. मग आता पहिला मेळावा आपण आपल्या पातळीवर घेण्याचा निर्णय करण्याचं काम सांगितलं. आणि मग आता पहिल्या मेळाव्यामध्ये आता कोणाची नाराजी आहे कोण रुसतंय कोण फुगतंय कोण काय नाराजी व्यक्त करताय ते एकदा मला असं वाटतं ते मंडळी सगळे आपल्याला समजून घेतील. आणि मग ज्या ज्या पक्षाच्या पातळीवर मला असं वाटतं काही थोड्याफार प्रमाणामध्ये कुजबूज जर असली तर त्या पक्षाचे नेतेगण आपल्याला सगळ्याला चर्चा करतील विचारात घेतील. आणि आपल्याला तुम्हाला सांगतो का एकत्र मतभेद मिटून एकत्र राहण्याचा निर्णय मला असं वाटतं लवकरात लवकर घेण्याचं काम करतील. कारण आता टोकाचा एकमेकाचा गैरसमज झाला. टोकाचाला एकमेकाला एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका करावं लागल्या. आणि आज मात्र मला असं वाटतं एकत्र आपण येण्याचं काम केलंय. केवळ त्याचं कारण एकच आपल्याला माहिती आहे का देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपण दोन वेळाला निवडून दिलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण देशामध्ये सरकार आणलं सत्ता आणली. आणि या वेळेला मात्र आपल्याला हॅट्रिक करायची. नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी सांगितलं का पंचेचाळीस जागा येण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार आहे. तर नामदार साहेबाला मी एवढंच एक विचारतो सगळ्यांनी पंचेचाळीस आकडा सांगला परंतु तीन कोण येणार नाही तर हे तीन कोण येणार हे एकदा आम्हाला सांगितलं तर बरं होईल. कारण ती काय आम्हाला काय लक्षामध्ये काय कुठल्या प्रकारची गोष्ट काय आलेली नाही. आपण पंचेचाळीस पंचेचाळीस जण प्रत्येकाच्याच भाषणामधून शिंदे साहेब आम्ही ऐकतोय. मग कदाचित शिंदे साहेबाला तुम्हाला दोघायला माहिती असेल का ते तीन कोण येणार येतो त्यामुळं आम्ही सुद्धा आपल्याला पंचायतीमध्ये पडलो का तर नेमकंच काय झालंय? मी तर आपल्याला सांगू इच्छितो का आज जर कदाचित ही महायुती परा मनापासून एकत्र एक विचाराने जर लढले तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार मला असं वाटतं शंभर टक्के विजयी होण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार.
त्याचं कारण आपल्याला माहिती आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतो का प्रत्येक गावामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाचे त्या काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेच झाले. परंतु देशामध्ये एकाही हिंदूचा धार्मिक मंदिरामध्ये मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचे आपल्याला उणीव पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. आज आपण रामाचं मंदिर व्हावा म्हणून आज पाचशे वर्षापासून प्रत्येक जण त्याचं स्वप्न पाहत होता. अनेक जणांनी आपल्याला माहिती आहे का मंदिरासाठी बलिदान देण्याचं काम केलं. परंतु मला असं वाटतं का जे बलिदान दिले ज्यांनी संघर्ष केला त्यांना मला तो रामाचं मंदिर आणि रामाच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित त्या ठिकाणी आपल्यामध्ये नाहीतच. आणि आज आपण भाग्यवान येतो आपल्याला माहिती आहे का आज रामाचं मंदिर आहे आपल्याला आपल्याला नरेंद्र मोदीमुळं ना आपल्याला मंदिरही पाहायला मिळालं. आणि बावीस तारखेला आपल्याला माहिती आहे का आपल्याला लोकार्पण सोहळा मोठा आनंदाने आपल्याला पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे म्हणून आपण भाग्यवान येतो. आणि आज देश संरक्षण कोणामुळे होत आहे तर भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आपल्याला माहिती आहे का अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तम काम चालतंय. म्हणून आपल्याला एकच विनंती करतो का जे बावीस तारखेला आपण कार्यक्रम घेतोय त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने प्रत्येका गावामध्ये प्रवचन असेल भजन असेल कीर्तन असेल किंवा सात सात दिवसाचा असणारा त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह असेल या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलं पाहिजे. राम काय आपल्याला माहिती आहे का कोणाचा एका पक्षाचा नाही. आपला हिंदूचा त्या ठिकाणी एक अभिमान म्हणून आपण प्रत्येकाने ही भूमिका बजावण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाचे मतभेद गैरसमज समज काहीतरी असू शकतात ते आपण विचारलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळाला असं घडतं. आता मला असं वाटतं का हटा ही लोकसभा लढवायची ज्यांना त्यांच्या पुढे फार मोठी मोठी कसरत असते. आता लोकसभेच्या निमित्ताने तर त्यांना सगळ्यांची गरज असते. मग आता याच्याकडे गेलं तर त्याला राग येतो त्याच्याकडे गेला तर त्याला राग येतो. या लोकसभेच्या उमेदवाराला रात्री एकाकडे जावं लागतं दुपारी एकाला जावं लागतं बाराच्या नंतर एकाला जाऊन भेटावं लागतं. अशी परिस्थिती मला असं वाटतं प्रत्येक उमेदवाराची आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे म्हणून मी आपल्याला सांगतो आता वर एकत्र राहिले आता लोकसभेत आपल्याला माहिती आहे का एकत्र लढणार आहे. परंतु विधानसभेचं काय होतंय काय आम्हाला माहिती नाही. आमची तर मागणी अशी आहे का जर कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा झाली म्हणजे आम्ही सुखरूप राहू असं मला मात्र निश्चितपणे त्या ठिकाणी वाटण्याचं काम निश्चितपणे होत आहे त्याचं कारण मी काय असं म्हणत नाही परंतु मोदीं साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्हालाही मला असं वाटतं का आमच्या मोफत लोकसभेच्या निवडणुकीबरोबर आमदारकी जर झाली तर मला असं वाटतं सोपं काम होईल ही अपेक्षा या निमित्ताने त्या ठिकाणी करतो. आणि नामदार साहेबाला एकच विनंती करतो आपल्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगा मोदी साहेबाला सांगा शहा साहेबाला सांगा का महाराष्ट्राचे आणि देशाची निवडणूक एकाच वेळाला घेण्याचं काम करावा ही अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपल्याला घेतो. आज आपण पाहतो का सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर एकही गाव असं नाही. नामदार साहेबाच्या माध्यमातून आपण पाहतो अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विकासाचे काम आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास आपल्याला माहिती का होण्याचं काम होत होतंय. जर कदाचित राज्यामध्ये एकोणीसवं सरकार आलं असतं आणि मग आपल्याला माहिती का आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाला चालना शंभर टक्के मिळण्याचं काम निश्चित होऊ शकलं असतं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो काही कार्यकर्त्याची त्या ठिकाणी खाजगीमध्ये मोठी कुजबूज चालू आहे. काही कार्यकर्ते म्हणतील का आता त्या ठिकाणी खा लोकसभा होत तर आमचा वापर करून घेतील. काही म्हणते विधानसभा करून वापर करतील. पण आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेला महानगरपालिकेला नेमकं काय होतंय असाही शंका कुशंका प्रत्येकजण मांडण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतोय. पण मी आपल्याला सांगतो तसं काय आता काय कुठली गोष्ट होणार नाही. त्याचं कारण आहे आम्हाला हे का म्हणावं लागेल? आम्हाला विधानसभा लावायची म्हणून तुम्हाला असं आम्हाला आतापर्यंत सांगावंच लागेल. उद्या काय घडतंय याची आम्ही काय कुठली गोष्ट काय सांगू शकत नाही. परंतु तुम्हाला एक सांगतो लोकसभा झाली विधानसभा झाल्यानंतर आपल्याला सगळ्यालाच एकत्र घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये हे आता महायुतीची सत्ता आणण्याचं काम प्रत्येक जणाला करावं लागेल. उद्याच्या येणाऱ्या तुमच्या विधानसभा राज्यामध्ये आल्या पाहिजे. जिल्हा परिषद असतील महानगरपालिका असतील नगरपालिका असतील ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या निवडणुका आपण एका छताखाली जर लढलो तर मला असं वाटतं शंभर टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीची आपल्याला माहिती आहे का सत्ता शंभर टक्के येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. कारण अंतर्गत आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी थोडीफार नाराजी आहे थोडी कुजबूज आहे परंतु आता ही नाराजी कुजबूज आता आता ही काही काढण्याची वेळ नाही. आपण आता सगळ्यांनी एकमेकांनी एकमेकाबद्दल त्या ठिकाणी काही थोडंफार दोष असेल तर नेते मंडळीच्या सांगणं आणि पत्रकाराला मला असं वाटतं त्याची माहिती देणं ही आपल्या महायुतीच्या दृष्टीने मला असं वाटतं एक अडचणीची गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे आपण पाहिलं आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे का दक्षिणेमध्ये महिला भगिनीचं दर्शन शिर्डी साईबाबा आसन पंढरपूर आसन घडवलं. आणि आज राम आपण पाहिलं का बावीस तारखेच्या रामच्या लोक अर्पण सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी साखर आणि डाळ वाटून एक आनंदाने आपल्याला माहिती का तो सण साजरा करावा या हेतूने करण्याचा प्रयत्न होतोय. मला असं वाटलं होतं का आता खासदार आपले लोखंडे साहेब सुद्धा उत्तरेत काहीतरी प्रयोग करतील पण त्यांना काय प्रयोग करण्याची काही मला वाटतं गरज काय वाटत नाही. त्यांना माहिती आहे आता ते नशिबान येतं बिचारे ते भाग्यवान येतं आणि त्यांच्यासारखं नशीब मला असं वाटतं दुसऱ्याला कोणाला पाहायला मिळण्याचं काही काम होत नाही. त्यांनी कोणता त्या ठिकाणी मला असं वाटतं जो काय हात पाहणारा भविष्यकार कोणीही मला माहिती नाही. ते एकदा आम्हाला त्यांचा भविष्यकार दाखवून द्यावा. म्हणजे आम्हालाही तुमच्यासारख्या निवडणूक एक साठ दिवसात पंधरा दिवसात खासदार होता येईल. अशी काय गोष्ट त्या ठिकाणी काय मला वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. कारण का ते माझ्याबरोबर पंच्याण्णवपासून आमदार आहेत. त्यांची माझी व्यक्तिगत त्यांची मैत्री आहे. आणि मग मैत्रीच्या माध्यमातून मी कधी कधी त्यांना म्हणत असतो म्हणलं खासदार साहेब नशिबान आहेत. आता आम्हाला कधी कधी वाटतं का तुमच्यासारखा समाजामध्ये आमचा जर जन्म व्हावा अशी कधी कधी आम्हाला वा वाटण्याचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे आता काहीतरी तुम्ही खर्च करण्याचं काम जरा करा आणि नाही कोणाला खर्च करण्याचं काम केलं तर आमच्यासारख्याला तरी सांभाळायचं काम करा. नुसतं हसून कवर हे चालवायचं. आता सगळं हसून सगळं काय मिळण्याचं काम झालंय. आता इथून पुढं काय तसं काय होणार नाही. काल आपण पाहिलंय इकडं पा पा तीन टर्म विधानसभा केली त्याच्यानंतर दोन टर्म उत्तरेत काढली आणि त्यांनाही माहिती आहे का आता ही शेवटचीच आपली निवडणूक उत्तरत होते. असंही कदाचित विचार ते करू शकतील. मेहरबानी करून तुमची लोकसभा झाल्यानंतर आम्हाला वाऱ्यावर सोडण्याच्या भानगडीत काय पडू नका. नाही तर तुम्ही लोकसभा झाल्यानंतर आम्हाला सोडून देऊ शकताल. असं काय बाळासाहेब मुरकुटे तेवढी काळजी घेण्याचं काम करा. या अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो. आणि आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्याला सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.